नमस्कार मित्रांनो, राॅयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. डॉलर फुले कृपा या वाहनाची आज आपली कापणी झालेली आहे. डॉलर हरभऱ्याचं आपण 50 kg बियाणं पेरलं होतं 0.75 एकरमध्ये, 30 गुंठे रान आहे. आणि सहज तिकडे लागून आपल्या गावरान हरभरा आहे जॅकी 9218. तरी यावर्षी खूपच खराब वातावरण आहे. त्याप्रमाणे आपण चांगले नियोजन केल्यामुळे एकदम नंबर एक हरभरा आलेला आहे. तरी पण दरवर्षी जशी घाट्याची सिरियल राहते तसे थोडी कमीच वाटत आहे आपल्याला. अशी घाट्याची संख्या पाहून घ्या मित्रांनो. तरी एकदम जवळजवळ कडप्या पडलेल्या आहेत त्याच्या. 2 फुटावर आपण डॉलर हरभऱ्याची पेरणी केलेली होती. तरी काय ॲव्हरेज येईल आपल्याला, लगेच 4 दिवसातच आपलं खळं होणार आहे. काय ॲव्हरेज येईल आपण लवकरच यूट्यूब चॅनलला टाकणार आहोत. अशी आहे घाट्याची संख्या. अशी साईज झालेली आहे, एकदम गोल्ड. आणि एकूण सहज जॅकी 9218चा प्लॉट तो सुद्धा चालू केलेला आहे आपण. तरी 4 दिवसात लगेच आपल्याला 2 दिवसात सुडी लावायची आणि 4 दिवसात सहज खळं करायचं आहे. तरी पाहू काय ॲव्हरेज येईल. खराब वातावरणात सुद्धा आपल्याला दरवर्षी 12-13 क्विंटलचा ॲव्हरेज आपल्याला येत होतं गावरान हरभऱ्याला. आणि डॉलर हरभरा यावर्षी आपण पहिलीच वेळेस पेरलेला आहे. डॉलर हरभराच आपल्याला ह्यावर्षी छान वाटत आहे. तरी पाहू आपण काय ॲव्हरेज येईल. व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.